माऊलींच्या आषाढी वारी पालखी सोहळा अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. त्या अनुषंगानं माऊलींच्या पंढरी वारीसाठी सज्ज असणाऱ्या माऊलींच्या रथाची नवीन बैलजोडीचे मानकरी असलेले घुंडरे पाटील परिवार यांच्याकडून माऊलींच्या रथाचा पालखी मार्गावर सराव घेण्यात आला. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी बैलजोडीचा मान यंदा घुंडरे पाटील घराण्याला मिळालाय. आळंदीतील माऊलींचे मानकरी म्हणून घुंडरे पाटील घराणे वंश परंपरेने सेवा करत आहे. प्रगतशील शेतकरी असणाऱ्या घुंडरे पाटील घराण्याला मिळालेला मान यामुळे घुंडरे पाटील परिवारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. माऊलींच्या रथाचे बैलजोड मान मिळालेले मानकरी विवेक ज्ञानेश्वर घुंडरे पाटील, जनार्दन घुंडरे पाटील, अर्जुनराव मारुती घुंडरे पाटील आणि सचिन बाळासाहेब घुंडरे पाटील यांना हा मान मिळाल्यामुळे घुंडरे पाटील परिवारामध्ये मोठं आनंदाचं वातावरण आहे. माऊलींच्या रथाला ओढण्याच्या बैलजोडीचे बैलजोड हे विवेक ज्ञानेश्वर घुंडरे पाटील यांनी जिल्हा सातारा बावधन येथून राजा आणि प्रधान नावाचे बैलजोड सुमारे सहा लाख रुपये रक्कम देऊन खरेदी केले. तर दुसरा बैलजोड सावकार व आणि संग्राम या नावाचा असून हिंजवडी येथून उमेश साखरे यांच्याकडून पाच लाख रक्कम देत खरेदी केलेत. त्याचबरोबर अर्जुन मारुती घुंडरे पाटील आणि सचिन बाळासाहेब घुंडरे पाटील यांनी नांदेड सिटी येथून पाच लाख एक्कावन्न हजार रुपये देऊन बैलजोड खरेदी केली आहे. त्याचबरोबर दुसरा बैलजोड हा मल्हार आणि आमदार नावाचा असून निलेश कोरडे यांच्याकडून हा बैलजोड खरेदी केलाय. तसेच माऊली आणि शंभू नावाचे आणखीन एक बैलजोड उत्तमनगर येथून माऊली नाणेकर यांच्याकडून सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपये देऊन खरेदी केला. आषाढी वारीची मोठी गर्दी पाहता बैलांना माऊलींचा रथ ओढण्याचा सराव व्हावा यासाठी आज चाचणी सराव घेण्यात आला. यामध्ये पालखी मार्गावर बैलांना रथ ओढण्याचा सराव मानकरी कुटुंबातील मोठा तरुण वर्ग उपस्थित होता. तसेच आषाढी वारी सोहळ्यासाठी मानासाठी खरेदी केलेल्या बैलांना शेती मशागत, बैलगाडी ओढणं आदी सराव घेण्यात आले. या बैलांसाठी खुराक म्हणून शाळूची वैरण, हिरवा चारा, पेंड, खारीक खोबऱ्याचा भुगा, बैलखाद्य मिक्स असा खुराक दिला जातो. काही दिवसांवर आलेला पालखी सोहळा काळजीपूर्वक पार पडावा यासाठी बैलांना माऊलींचा रथ ओढण्यासाठी सराव करताना घुंडरे पाटील परिवारातील युवा तरुण वर्ग कंबर कसताना दिसतोय.
एकोणीस जून रोजी माऊलींच्या पालखीचं पंढरपूरसाठी प्रस्थान होणार असून संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरातून हे प्रस्थान होणार आहे. त्यानंतर वीस जून रोजी सकाळी सहा वाजता माऊलींची पालखी रथ हा पंढरीकडे रवाना होईल. या रथामध्ये माऊलींच्या पादुका असतील. हा पादुका असलेला रथ ओढण्यासाठी तंदुरुस्त बैलजोड लाखो रुपये खर्च करून आषाढी सोहळ्यासाठी मानकरी असलेल्या घुंडरे पाटील परिवाराकडून खरेदी केला गेलाय, अशी माहिती माऊलींचे मानकरी विवेक ज्ञानेश्वर घुंडरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. दरम्यान या मान असलेल्या बैलजोडीचे आळंदीमध्ये वाजत गाजत दिमाखात मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची मोठी आतिषबाजी करत बैलजोडीची उंडे पाटील परिवारानं प्रदक्षिणा रस्त्यावरून माऊलींच्या मंदिरापर्यंत मिरवणूक काढली. समस्त ग्रामस्थ आळंदीकर यात सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या हस्ते या बैलजोडीचं विधिवत पूजन करण्यात आलं. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.